गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. अभिलाषा याची धरिता कुणी नजर वाकडी करिता. समरण दावया स्फुरणा फुले वाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला. रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, थांबवा आपला घात. हे बंद करा.